आज आपण एक खूप सामान्य पण खूप महत्त्वाचं लक्षण याच्याबद्दल बोलणार, म्हणजे जे आहे rectal bleeding, म्हणजे शौचमधनं रक्त जाणे. नमस्कार, मी Dr. Chirag Bhirud. मी एक रोबोटिक कॅन्सर सर्जन आहे आणि मी ज्युपिटर हॉस्पिटल पुण्यामध्ये प्रॅक्टिस करत आहे. बहुतेकशे लोक जे आहेत ते आपल्याला म्हणतात, अरे काही नाही डॉक्टर, हे फक्त पाईल्स आहे. पण का हे फक्त पाईल्स आहे की हे कधी कधी एक वॉर्निंग साईन आहे काही कॅन्सर किंवा दुसऱ्या गंभीर आजाराची? चला आज आपण समजून घेऊया. तर rectal bleeding म्हणजे शौचमधनं रक्त जाणे हे खूप एक कॉमन सिम्पटम असतं जे आपल्याला आम्हाला ओपीडीमध्ये पेशंट्स कंप्लेंट घेऊन येतात. तर हे ब्लीडिंग जे आहे हे युजली आपण जर बघितलं तर हे दोन प्रकारचे असतात. एक फ्रेश रेड ब्लीड म्हणजेच जो ब्राईट रेड कलर असतो, हे ब्लीडिंग जे आहे हे लोअर ट्रॅक म्हणजेच पाईल्स, फिशर ह्याच्यातनं होणारं ब्लीडिंग असतं. तसंच कधी कधी आपल्याला स्टूल जे आहे, जे संडास असते ती काळ्या रंगाची होते किंवा डार्क रेड ब्लड येतं. तर हे आपल्याला एक आयडिया देतं की हे जे ब्लीडिंग आहे हे आपल्या आतड्यातून किंवा आपल्या छोट्या आतड्यातून इथून ब्लीडिंग आहे. तर हे जे rectal bleeding आहे त्याचे काय काय कारणे आहेत? तर सगळ्यात पहिलं जे कॉमन कारण आहे ते आहे पाईल्स. पाईल्स म्हणजे आपल्या जे खालचा रेक्टम ॲनल एरिया आहे तिथल्या ज्या वाहिनी रक्तवाहिनी असतात म्हणजे ज्या वेन्स असतात त्या फुगून जातात, त्याच्यामुळे ते ब्लीडिंग होतं. दुसरं जे कारण आहे ते आहे फिशर. तिसरं कारण काही इन्फेक्शन जर झालेलं आहे त्याच्यामध्येही ब्लीडिंग होण्याचे चान्सेस असतात. चौथं जे कारण आहे ते आहे इन्फ्लेमेटरी बॉवेल डिसीज म्हणजेच ulcerative colitis किंवा crohn disease, हे आपल्या आतड्याचे आजार असतात, त्याच्यामध्ये आपल्याला ब्लीडिंग होण्याचे चान्सेस असतात. आणि पाचवं जे कारण जे खूप गंभीर आहे ते आहे कॅन्सर. तर कॅन्सरमध्ये देखील ब्लीडिंग होण्याचे चान्सेस असतात. कोणते असे लक्षणं आहेत जे आपल्याला अलर्ट करणार की हे कॅन्सर असण्याची शक्यता आहे? जर आपल्याला वारंवार ब्लीडिंग होत असेल आणि त्याच्यासोबत तुमचं वजन जा कमी होत असेल किंवा तुमच्या जे शौचच्या सवयी आहेत त्याच्यामध्ये चेंज होतोय, म्हणजे तुम्हाला कॉन्स्टिपेशन होतंय किंवा डायरिया होतंय, असे जर सिमटम्स होत आहेत किंवा तुमचं वेट लॉस झालेलं आहे रॅपिडली किंवा पोटात तुम्हाला काही गाठ आढळून येते, तर हे सगळे सिम्पटम्स साईन कर आपल्याला एक आयडिया देतात की हे कॅन्सर असण्याची शक्यता आहे. जर तुम्हाला असे काहीही सिम्पटम असले तर आपण स्वतःहून ट्रीटमेंट न करता आपल्याला डॉक्टरचा सल्ला घेणे खूप गरजेचे आहे. डॉक्टर्स आपल्याला एक टेस्ट ॲडवाईस करतील, जसं पहिले पर रेक्टल एक्झामिनेशन जी एक ओपीडी प्रोसिजर असते आणि प्रोक्टोस्कोपी. जर त्याच्यात काहीही आपल्याला असं कॉज नाही समजून आलं तर आपल्याला एक कोलोनोस्कोपी म्हणजे पुढे आतड्याची तपासणी ही करणे गरजेची असते.
जर हा कॅन्सर असेल तर ह्याला जर आपण लवकर डायग्नोज केलं तर याची ट्रीटमेंट पूर्णपणे होण्याची शक्यता असते. तर ही आपली एक बॉटम लाईन जर आपण म्हटलं तर हे rectal bleeding हे नेहमी पाईल्स नाही, तर ही एक वॉर्निंग साईन असू शकते कोणत्याही गंभीर आजाराची, जशी इन्फ्लेमेटरी बॉवेल डिसीज किंवा कॅन्सरची देखील. तर आपल्या डॉक्टरचा सल्ला हा जर नक्की घ्या. जर तुम्हाला याच्याशी रिलेटेड काहीही डाऊट असतील तर तुम्ही आम्हाला खाली कमेंटमध्ये विचारू शकता. Thank you.